रात्रीचे 12 वाजले होते. सासरेबुवांनी हळूच माझ्या खोलीचा दरवाजा उघडला आणि आत आले. मी डोळे मिटून झोपल्याचे नाटक केले, पण माझ्या हृदयाचे ठोके खूप जलद होते. ते का आले असावेत याचा मला अंदाज होता, पण मी स्वतःला थांबवले आणि शांत राहिले. त्या रात्री जे काही झाले तो माझ्या आयुष्यातील एक नवा टप्पा होता. माझे नाव सानिया आहे, वय 24 वर्षे आणि मी माझ्या सासऱ्यांसोबत लखनौच्या एका जुन्या मोहल्ल्यात राहते. गल्ली अरुंद आहे, घर जुने आहे, पण आमच्या दोघांच्या मनात ज्या भावना आहेत त्या मात्र ताज्या आहेत. 1.5 वर्षापूर्वी माझ्या सासूबाईंना कर्करोगाने आमच्यापासून हिरावून घेतले आणि माझे पती, ते तर 3 वर्षांपूर्वी एका बाईक अपघातात मला एकटे सोडून गेले. तेव्हापासून मी आणि सासरेबुवा एकमेकांच्या आधाराने या छोट्या घरात आयुष्य जगत आहोत. मी दिवसभर एका कॉल सेंटरमध्ये काम करते आणि घरी परतल्यावर स्वयंपाक, बाजार सगळं काही सांभाळते. सासरेबुवा पूर्वी खूप रुबाबदार व्यक्ती होते. मोहल्ल्यात त्यांच्या बोलण्याला वजन होते. दररोज संध्याकाळी चौपालवर मित्रांसोबत हास्य, विनोद, जुन्या गोष्टी आणि त्यांचा आवाज घुमायचा. पण सासूबाईंच्या गेल्यानंतर ते जणू शांत झाले. दिवसभर आपल्या खोलीत किंवा टीव्हीसमोर जुने क्राईम शो बघत बसायचे. त्यांच्या डोळ्यांत एक वेगळीच वेदना होती, जी मला रात्री झोपू देत नव्हती. मी विचार करायची, मी त्यांचे हे दुःख हलके करू शकेन का? त्यांच्या आयुष्यात पुन्हा एखादा प्रकाश आणू शकेन का? एका रात्रीची गोष्ट आहे. रात्रीचे साधारण 2 वाजले होते. मी पाणी पिण्यासाठी उठले. घरात पूर्ण सन्नाटा होता, फक्त बाहेरच्या रस्त्यावर कुत्र्यांचा आवाज येत होता. सासरेबुवांची खोलीवर होती आणि माझी खाली. तेवढ्यात वरून काहीतरी पडल्याचा आवाज आला. माझे हृदय धस्स झाले. काय झाले? मी घाबरत घाबरत दबक्या पावलांनी वर गेले. त्यांचा दरवाजा हलकासा उघडा होता. मी हळूच डोकावले. सासरेबुवांनी त्यांच्या मोबाईलची टॉर्च लावली होती. एका हातात मोबाईल होता आणि ते काहीतरी बघत होते. दुसरा हात त्यांच्या छोट्या पप्पू वर होता, कदाचित ते मालिश करत असावेत. त्याचवेळी त्यांच्या हातून जवळ ठेवलेला ग्लास खाली जमिनीवर पडला, पण त्यांना ते जाणवले नाही. सासरेबुवा व्हिडिओ बघत पप्पूची मालिश करत होते, म्हणून मी तिथेच थांबून कोणताही आवाज न करता त्यांना बघत राहिले. थोड्या वेळाने जेव्हा पप्पूची मालिश व्यवस्थित झाली, त्यांनी मोबाईल बाजूला ठेवला आणि तसेच झोपून गेले. मी हळूच तिथून बाजूला झाले आणि खाली माझ्या खोलीत आले. खाली येऊन मी जे पाहिले आणि अनुभवले त्यावर विश्वास बसत नव्हता की सासरेबुवा असे काही करू शकतात. पण मग मी विचार करू लागले की हे तर स्वाभाविक आहे, यात जास्त विचार करण्यासारखे काही नाही. माझ्या हृदयात जणू एक तार छेडली गेली. ते एकांतपणाने त्रस्त होते, पण आपले दुःख लपवत होते. मी विचार करू लागले, मी त्यांच्यासाठी काही करू शकते का? मी त्यांना तो अहसास देऊ शकते का, जो आता त्यांच्या मनात कुठेतरी हरवला आहे? दुसऱ्या दिवशी सकाळी मी काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. मी त्यांच्या आवडीचे बटाट्याचे पराठे बनवले आणि सोबत आल्याचा चहा. जेव्हा मी त्यांच्यासमोर ठेवले तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. "सानिया, इतक्या सकाळी सकाळी हे सगळं?" मी हसून म्हणाले, "सासरे बुवा, तुमची ती जुनी हसण्याची सवय परत आणण्यासाठी हा छोटासा पराठा काहीच नाहीये."
ते हलकेसे हसले आणि माझ्या मनाला जणू सुकून मिळाला. त्या दिवसानंतर मी त्यांच्यासोबत वेळ घालवायला सुरुवात केली. कधी त्यांच्या जुन्या मित्रांना घरी बोलावले, तर कधी संध्याकाळी त्यांच्यासोबत गल्लीत फिरायला गेले. एकदा जेव्हा मी रात्री जेवण बनवत होते, तेव्हा त्यांनी अचानक म्हटले, "सानिया, तू माझ्यासाठी मुलीसारखी आहेस आणि तुझे हृदय काय म्हणते? तू पण एकटी आहेस ना?" मी थांबले. त्यांचे बोलणे माझ्या हृदयाला स्पर्शून गेले. मी हळूच म्हणाले, "सासरे बुवा, एकटेपणा तर आपल्या दोघांचा आहे. कदाचित आपण एकमेकांसाठी ती कमतरता पूर्ण करू शकतो." एका संध्याकाळी मी कॉल सेंटरमधून परतले, तेव्हा सासरेबुवा अंगणात खुर्ची टाकून बसले होते. मी त्यांच्याजवळ गेले आणि म्हणाले, "सासरेबुवा, तुम्हाला आठवतंय? तुम्ही म्हणायचे की आयुष्य एक नदी आहे जी वाहत राहते." त्यांनी माझ्याकडे बघितले आणि म्हणाले, "हो, पण आता माझी नदी सुखल्यासारखी झाली आहे." मी त्यांचा हात पकडला आणि म्हणाले, "चला, आपण या नदीत पुन्हा पाणी भरूया. आपण दोघे एकमेकांसाठी तो पाऊस बनू शकतो." त्या रात्री जेव्हा घरातल्या बत्त्या, लाईट्स बंद झाल्या, तेव्हा मी पाहिले की सासरेबुवा माझ्या खोलीजवळ उभे होते. त्यांच्या डोळ्यांत एक हिचकी, संकोच होती, पण एक अनकही, न बोललेली गोष्टही होती. मी विचारले, "सासरे बुवा, सगळं ठीक आहे?" ते शांत राहिले. मग हळूच म्हणाले, "सानिया, आज तू जे बोललीस ते माझ्या मनात घर करून गेले आहे. मी तुझ्यात माझी मुलगी बघतो, पण कदाचित काहीतरी वेगळे सुद्धा." माझ्या हृदयाचे ठोके जलद झाले. मी हळूच म्हणाले, "सासरे बुवा, आपण दोघांनी खूप काही गमावले आहे, पण कदाचित आपण एकमेकांत तो सुकून शोधू शकतो जो आपल्याला हवा आहे. लोक काय म्हणतील हे विचार करून तर आयुष्य थांबत नाही." त्यांनी माझा हात धरला. त्यांच्या हातातील उष्णता माझ्या हृदयापर्यंत पोहोचली. ते म्हणाले, "सानिया, हा मार्ग सोपा नाहीये." मी हसून म्हणाले, "सासरेबुवा, जे सोपे असते त्यात मजा ती काय? फक्त तुम्ही माझ्यासोबत राहा, मग बघा आयुष्य कसं पुन्हा हसायला लागतं." त्या रात्री आम्ही प्रेम केले. एकमेकांसोबत बसून जुन्या गोष्टी केल्या. सासूबाईंचे किस्से, माझ्या नवऱ्याचे चाळे आणि ते जुने दिवस जेव्हा घरात हसू घुमायचे. पण त्या रात्री काहीतरी बदलले. सासरेबुवांच्या डोळ्यांतील ती पोकळी, खालीपण कमी झाली आणि माझे मन तेही जणू हलके झाले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ऑफिसमधून परतले, तेव्हा सासरेबुवांनी माझ्यासाठी माझ्या आवडीची कचोरी बनवली होती. "सानिया, आज तुला काहीतरी तिखट खायला हवे," ते हसून म्हणाले. मी उत्तर दिले, "सासरेबुवा, तुम्ही तर माझ्या आयुष्यात आधीच तडका, चमचमीतपणा दिला आहे." ती एक नवीन सुरुवात होती. ना कोणते नाव, ना कोणते नाते, फक्त दोन हृदय जे एकमेकांचा आधार बनले होते. बाहेरची दुनिया तशीच होती. जर तुम्हाला अशा आणखी मनोरंजक आणि संदेश देणाऱ्या कथा ऐकायच्या असतील, तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझी प्रत्येक नवीन कथा वेळेवर मिळू शकेल.